नमस्कार. आज आपण कच्च्या केळापासून तयार होणारा एक सुंदर असा पदार्थ पाहणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 5 केळी घेतलेली आहेत आणि ही केळी थोडीशी सोलायला जड जातात, त्यामुळे आपण थोडंसं आणि हातालाही चिकटपणा लागतो, त्यामुळे थोडंसं हाताला तेल लावायचं आहे आणि चाकूच्या साहाय्याने अशा उभ्या चिरा त्याला पाडून घ्यायच्या आहेत. आणि हे जे केळीचे साल आहेत तर हे आपण आता अशा पद्धतीने वेगळे करणार आहोत आणि अशा पाचही केळांचे साल आपण काढून घेणार आहोत आणि ते एका भांड्यामध्ये आपण ठेवलेले आहे. त्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे असे तुकडे करणार आहोत. त्यानंतर आपण तांदळाचं जे पीठ आहे तर 2 चमचे ह्या तुकड्यांवर टाकून घेतलेले आहे. तसंच 2 चमचे आपण बेसन घालून घेतलेलं आहे आणि मीठसुद्धा आपण संपूर्ण भाजीला जेवढं लागणार आहे तर तेवढं मीठ आता ह्या वेळेला आपण त्याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि ते एकत्र असं मिसळून आपण त्याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे. आणि त्यानंतर आता इकडे आपण फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मोहरी, जिरं आणि कढीपत्ता, त्याचसोबत आपण थोडंसं लसूण आणि बारीक कापलेला कांदा त्यात टाकून घेतलेला आहे आणि ते छान आपण परतून घेणार आहोत. आणि हिंगसुद्धा आपण मध्ये टाकलेला आहे आणि छान असं आपण याला आता परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण हे हळद, तिखट, धने पावडर आणि थोडा गरम मसाला घेतलेला आहे, तो पाण्यात थोडासा आपण कालवून घेणार आहोत. आणि फोडणीमध्ये आपण आता शिमला मिरचीचे बारीक तुकडे केलेले आहेत आणि ते टाकून घेतलेले आहेत. त्याचसोबत आपण गाजराचे सुद्धा बारीक तुकडे केलेले आहेत आणि ते फोडणीमध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे मसाल्यांचं तर हे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि छान आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे केळी आपण टाकलेली होती भिजत तर ही आपण त्या फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतात की छान असं पाणी त्याला सुटलेलं आहे. केळी आणि मिठाचं हे जे मिश्रण तयार झालेलं होतं त्यामुळे आपले जे पीठ टाकलेलं होतं ते सुद्धा ओलसर असं झालेलं आहे. आणि हे आपण आता त्या फोडणीमध्ये टाकून छान असं झाकण ठेवून त्याला एक चांगली आधी वाफ आणणार आहोत. त्यामुळे केळीतलं जे पाणी आहे तर हे पुन्हा निघायला मदत होईल. आणि त्यानंतर आपण एक वाफ आल्यानंतर जे भांडं होतं त्या भांड्याला थोडंसं पाण्याने विसळून घेतलं आहे आणि ते पाणी आपण ह्या भाजीमध्ये टाकलेलं आहे. आणि पुन्हा आपण छान वाफ आणून आपण हे शिजवून घेणार आहोत. आता या ठिकाणी केळी आपली शिजलेली आहे आणि आपण थोडासा लिंबाचा रस यामध्ये टाकणार आहोत. तर लिंबाचा रस टाकल्यानंतर आपण थोडंसं परतवून अगदी थोड्या वेळासाठी त्याला झाकण लावून ठेवणार आहोत की आपली भाजी ही तयार झालेली आहे. ही भाजी पुरीसोबत, पराठ्यासोबत, पोळीसोबतही आपण खाऊ शकतो. आणि माझी अशी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.